अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील वाळू चोरीस आळा घालण्यासाठी आणि याचवेळी राज्यातील जनतेला बांधकामासाठी स्वस्तात वाळू उपलब्ध व्हावी या चांगल्या हेतूने राज्य शासनाने यावर्षी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवे वाळू धोरण जाहीर केले. तालुका स्तरावर वाळू डेपो उभारून त्या ठिकाणाहून ऑनलाईन वाळूची मागणी नोंदवलेल्या नागरिकांना 650 रुपये ब्रास दराने वाळू पोहोच केली जाईल असं सांगितलं होतं. पंढरपूर तालुक्यातही चळे येथे शासनाच्या निर्णयानंतर जुलै 2023 मध्ये वाळू डेपो सुरू करण्यात आला. मात्र त्यानंतरही चंद्रभागा नदी काठावरील अनेक गावातून अवैध वाळू उपसा सुरूच आहे. अगदी पंढरपूर शहरालगत चंद्रभागेच्या पात्रातून अवैध वाळू उपसा सुरू असल्याचे विविध संघटनांनी निदर्शनास आणून दिले आहे. मात्र महसूल प्रशासनाकडून ठोस कारवाई होताना दिसून येत नाही. पंढरपुरात घाट परिसर आणि विविध रस्त्यावर पहाटेच्या वेळी वाळूचा सडा पडलेला दिसून येतो, तर विविध गल्ली बोळातून बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी वाळूचे ढिगारे पडलेले दिसून येतात. ही वाळू डेपोची की चोरीची असा प्रश्नही सामान्य नागरिकांना पडतो. वाळवंटातील वाळूच्या खड्यात बसून महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते अनेक वेळा महसूल प्रशासनाचे लक्ष वेधताना दिसून येतात. आता महसूल प्रशासनाने देगाव तालुका पंढरपूर येथेही वाळू डेपो सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ठेकेदारांकडून 1 जानेवारी 2024 पर्यंत निविदा दाखल करता येणार आहेत. मात्र तत्पूर्वी महसूल प्रशासनाने चळे येथील वाळू डेपोतून किती ब्रास वाळू पुरवठा केला आणि कुणाला केला याची माहिती संकेतस्थळावर टाकावी. यातूनच वाळू डेपोची खरी उपयुक्तता लक्षात येईल. आज मार्गशीर्ष शुद्ध एकादशी असल्याने पंढरपुरात भाविकांची मोठी वर्दळ असून महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात भाविकांना सोबत घेत या वाळवंटातील अवैध वाळू उपशाकडे शासनाचे लक्ष वेधले आहे. एकीकडे वाळू डेपो सुरू असल्याने अवैध उपसा जवळपास संपुष्टात आल्याचे समाधान महसूल प्रशासन मानत असताना भाविकांनी आणि महर्षी वाल्मिकी संघाने निदर्शनास आणून दिलेल्या वाळवंटातील बाबी महसूल प्रशासन गंभीरतेने घेणार का हेच आता पाहावे लागेल.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा आज या चंद्रभागेची अवस्था वाळू चोरीमुळं बकाल झालेली आहे. आम्ही वारंवार शासनाला विनंती करतोय की चंद्रभागेतली रात्रंदिवस जी होणारी वाळू चोरी आहे ही वाळू चोरी थांबली पाहिजे, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार पंढरपूरचे प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित जे काय कोण लोक आहेत अधिकारी, त्यांना निलंबित केलं पाहिजे, कारण त्यांनी कर्तव्यात कसूर करत आहेत. या चंद्रभागेकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. इथं एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत, भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, भाविकाचा जीव जातो, भाविकाला इथं कळत नाही पाणी किती आहे काय आहे. पण प्रशासन आम्ही वारंवार मागणी करतोय, पालकमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, जिल्हाधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे, उपमुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, मुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. आम्ही विविध प्रकारचे आंदोलन केली पण झोपलेलं प्रशासन काय जागा होत नाही. आज वारीनिमित्त इथं सगळे भाविक भक्त आले आणि भाविकांनी भजन करून ह्या झोपलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. भाविकाची तरी दखल घेऊन ह्या चंद्रभागेतला वाळू चोरी, वाळू उपसा थांबला पाहिजे, अन्यथा आम्हाला राज्यभरातील सर्व भाविक मंडळी घेऊन आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण पंढरपूर शहरातल्या काय वारकरी संघटना आहेत, जे काय स्वयंघोषित वारकरी नेते आहेत, ते फक्त पदापाय मंदिर समितीवर जाण्यापाय आंदोलन करतात, पण ह्या चंद्रभागेत येणाऱ्या भाविकाचा जीव वाचावा, भाविकाला कुठला धोका होऊ नये ह्यासाठी पंढरपूर तालुक्यातील व Maharashtra तली काय वारकरी संघटना हे आंदोलन करत नाहीत. त्यांना फक्त पद पाहिजे, पण वारकऱ्यासाठी आंदोलन नको आहे. त्यामुळं आम्ही हे सगळे भाविक घेऊन आम्ही इथं आज कीर्तन करून शासनाचा आम्ही निषेध केला. शासनानं लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबवली, आता आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.